नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी आक्रमक आंदोलन करून सरकारला धारेवर धरणारे मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. जरांगेच्या हत्येचा कट कोणी शिजवला याबाबत विविध चर्चांना उधाण आलंय. अशातच या प्रकरणावर मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेत खळबळजनक खुलासे केलेत. दुसरीकडे आमदार धनंजय मुंडे यांनीही जरांगे पाटील यांच्यावर निशाणा साधला होता. जरांगेंची नार्को टेस्ट करायला पाहिजे असं मुंडे यांनी म्हटलं होतं. त्यानंतर आता खुद मनोज जरांगे पाटील यांनी नार्को टेस्टसाठी जालन्याच्या पोलीस अधीक्षकांकडे अर्ज दाखल केलाय. या अर्जाच्या माध्यमातून 10 ते 15 लोकांनी नार्को टेस्ट आणि ब्रेन मॅपिंग करण्याची मागणी करण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचल्याप्रकरणी जालना पोलिसांनी जरांगे पाटील यांच्या तक्रारीनंतर बीडमधून दोघांना अटक केली होती. त्यावर जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेत थेट या संपूर्ण कटाचा प्रमुख सूत्रधार धनंजय मुंडे यांच्यावर थेट आरोप केलाय आणि पोलिसांनी यामागे असलेल्या आरोपींना धारेवर धरावे सोडावे, आम्हाला काहीही देणं घेणं नाहीये. जालना बीड जिल्ह्यातील अनेक लोक तिथे बसले होते, त्यामुळे खरं काय आहे हे सगळ्यांना माहिती आहे. मी खरी हकीकत मांडणार. बीडचा एक कार्यकर्ता पकडलेल्या दोनपैकी एककडे गेलो आणि त्या बीडच्या या कार्यकर्त्यांनी सोबत नेलं. खोट्या रेकॉर्डिंग, खोटे व्हिडिओ बनवले यासाठी त्यांची तयारी सुरू होती असं त्यानंतर माझा खून करायचं ठरलं. आणखी पुढे नंतर मला औषध देऊन कार्यक्रम करायचं ठरलं होतं असा थेट आरोपी त्यांनी केलाय. बीडचा कांचन नावाचा कार्यकर्ता धनंजय मुंडांचा PA आहे. त्यांना या आरोपींना सोबत घेऊन परळी येथे रेस्ट हाऊसला नेलं आणि तिथे पकडलेल्या एकापैकी माझ्याकडे भरपूर आहे असं सांगत 2 कोटी त्यांना द्यायचं ठरलं होतं असंही त्यांनी म्हटलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.